माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमात आज आपण गणेश उत्सव दहा दिवस का साजरा करतात याचं उत्तर बघूया अभिवाचनातून. ओम गणेशाय नमः. गणपती बाप्पा मोरया. अहो, पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की वेदव्यासजींनी भगवान गणेशाला महाभारत ग्रंथ लिहिण्याची विनंती केली. वेदव्यासजींच्या विनंतीवरून चतुर्थीला सुरुवात केली. सरस्वती नदी किनारी लेखन करण्यास बसले. एका आसनावर नदीच्या पाण्याचा आवाज येत, त्यामुळे तिला जमिनीत नेऊन वहन केले, लुप्त केले अशी पण एक कथा देखील आहे. भगवान गणेशाने न थांबता सलग दहा दिवस दोनही हाताने महाभारत ग्रंथ लिहिला. दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशीला गणेशजीची महाभारताचे लेखन पूर्ण केले. ह्या दहा दिवसात एका जागी बसून सतत लिहित पूर्ण महाभारत ग्रंथ तयार केला. गणेशजींनी हा लेखन काळात काही खाल्ले नाही, प्याले नाही किंवा त्या ठिकाणाहून जागचे हलले नाही. एक आसनस्थ बसून ग्रंथ पूर्ण केला. अशा स्थितीत त्यांच्या अंगावर मातीचा थर बसलाय. वेदव्यासजींनी दहाव्या दिवशी पाहिले तेव्हा त्यांना आढळले की गणेशजीच्या शरीराचे तापमान खूप वाढले. लेखन करताना सलग लेखन चालू होते तेव्हा गण लेखणी तुटली हो. गजाननाने स्वतःचा एक दात तोडला व त्याने लेखन केलं. तेव्हापासून एक दात राहिला, त्याला एकदंत नाव पडले. एकदंत नाव तुम्हा सगळ्यांना परिचित होय. श्री गणेशाला सरस्वती नदीत स्नान करायला लावले. तीन डुबक्या करायला सांगितल्या. आजही गणपती बाप्पाचे विसर्जन करताना आपण तीन वेळा गणपती मूर्ती पाण्यात बुडवतोय, नंतर विसर्जन करतोय. अशा प्रकारे संपूर्ण महाभारत लिहिल्यानंतरच दहाव्या दिवशी गणेशाने नदीत स्नान केले. तेव्हापासून गणेश चतुर्थीपासून दहा दिवस अखंडपणे गणेश उत्सव साजरा केला जातो. दहाव्या दिवशी अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पाच्या विसर्जन करून गणेशाची सांगता गणेश उत्सवाची केली जाते. कौंडिन्य ऋषी यांनी अनंताचे म्हणजे विष्णू व्रत केले नाही, त्यामुळे ते अडचणीत आले. तेव्हा अनंत चतुर्थीपासून त्यांनी व्रत सुरू केले व पुन्हा वैभव प्राप्त केले. म्हणून अनंताची पूजा, अनंताचे व्रत त्या दिवसापासून केले जाते. हा पौराणिक संदर्भ होय.
पण आपण बघा, गणेश मंडळ कार्यकर्ता सामान्य ज्ञानी जनास विचारत राहिलो तर त्यांना फारशी माहिती नसते, तरुण पिढीतही माहिती नसते. फक्त खेळ, वार, उत्सव साजरा करणे हाच त्यांचा उत्सव. मे म्हणजे अनेक कार्यकर्त्यांना विचारले तरी संपूर्ण माहिती मिळाली नसतेलच. गणेश उत्सवाच्या दिवशी दहा दिवसामध्ये भगवान गणेश स्वतः दरवर्षी पृथ्वीवर भेट देता असे मानले जाते. या कारणास्तव गणपती उत्सव दरम्यान गणपतीची मूर्ती आपल्या घरी आणते त्या आणणे, त्यांची पूजा करणे, विधिपूर्वक पूजा करणे खूप शुभ मानले जाते. म्हणून घरोघरी गणपती बसवले जातात. गणेश उत्सव सलग दहा दिवस साजरा करण्याची परंपरा असते असली तरी अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन केले जाते. परंतु भक्त दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस गौरी गणपती किंवा दहा दिवसापर्यंत गणेशोत्सव साजरा करतात. आपण बाप्पाला घरी आणून उत्सव करतो व अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचे विसर्जन केल्याने शुभ फळ मिळवू शकतो. गणेश उत्सव साजरा करतो त्याच्या मागे मध्ये एकतेची, स्वदेशीची, भक्तीची भावना वाढवायला पाहिजे. दहा दिवसाचा गणेश उत्सव विविध स्तरातील लोकांना उत्साहात सहभागी होण्यासाठी, भगवान गणेशाच्या कथा सांगण्यासाठी, एकत्र येण्यासाठी एकत्र आणले पाहिजे, साजरा केला पाहिजे. यात जात, पंथ, गरीब, श्रीमंती, राजा, प्रजा सर्व सहभागी होतात. सध्याचे उत्सव स्वरूप आपल्याला कसे वाटतं हो? चिंताजनक, चीड, उद्विग्नता वाटते. स्पीकरचे आवाज, भिंतीवरचे व्यसन, लेझर लाईट्स, जागरण, गणेशोत्सव लोकमान्यांना अपेक्षित नव्हता बरं का असा. स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजांनी धार्मिक कार्यात एकत्र येण्याचा मार्ग मोकळा ठेवला. लोकमान्य टिळकांनी व रंगारी यांनी लोकांना या उत्साहामुळे एकत्र आणून इंग्रजांच्या विरोधात एक मार्ग तयार करण्याचा प्रयत्न केला. त्याला मेळाव्याचे स्वरूप दिले. कथा, कथन, गायन, नाटके, गणेश कविता, पोवाडे जनजागृती उत्साहातून केली. गणेश उत्सव दहा दिवस आध्यात्मिक वाढीच्या प्रवासाचे प्रतिनिधित्व करतात, जेथे लोक त्याचे मन आणि आत्मा शुद्ध करण्यासाठी भक्ती आणि विधी विधी प्रार्थना करतात. अशा ह्या गणपती बाप्पा आपण दहा दिवस का बसवतो याचं प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, बाप्पा बाप्पा मोरया.